नमस्कार, मी अभिषेक सुनील पंत खेरडे, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण मागील अंदाजामध्ये जो एक अंदाज दिलेला होता की राज्यामध्ये एका मागोमाग कमी दाब हे बनत राहतील, तर ठीक त्यानुसार पुढे पण घडताना दिसत आहे. तर एक आता आपण काय करतोय की बरेच जणांचे कॉल येऊन गेलेत की सर म्हणजे नाशिककडील शेतकऱ्यांचे तसेच तिकडे मराठवाड्यामधील शेतकऱ्यांचे पण कॉल येऊन गेलेत की सर आता नेमकं पुढील परिस्थिती कसं राहील. तर त्यांना खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येतोय. तर साधारणपणे म्हणजे एक आपण एक IMDचा एक अंदाज बघूया. सप्टेंबर महिन्यामधील जो लांब पल्ल्याचा ते अंदाज देत असतात की पुढील परिस्थिती कशी राहील 4 आठवड्याचा, त्यानुसार आपण बघूया. तर काय होतं आहे की IMDनुसार काय म्हणता येते, 5 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर दरम्यान एक हलकंसं इथे कमी दाबाचं क्षेत्र जे आज बनतं आहे बंगालच्या उपसागरामध्ये, ठीक त्यानुसार याचा प्रभाव म्हणून ते छत्तीसगड, ओडिसा तसेच इकडे विदर्भाचा प्रदेश घेत म्हणजे विदर्भाला याचा बराचसा प्रभाव पडणार आहे. पूर्व विदर्भात याचा पाऊस जास्त राहील, पश्चिम विदर्भामध्ये हलकंसं बुलढाण्यापर्यंत याचं वातावरण राहील, अमरावती जिल्ह्यामध्ये वातावरण राहील, अकोला जिल्ह्यामध्ये वातावरण राहील आणि इकडे नांदेड साईडला थोडंसं हलकंसं नांदेड, हिंगोली या भागांना आणि हलकंसं परभणी जिल्ह्यामध्ये पण याचा प्रभाव आपणास बघावयास मिळेल. तर काय होतंय, 5 ते 12 सप्टेंबर दरम्यान त्यांनी संपूर्ण राज्यामध्ये जसं बाकी भागामध्ये पावसाचं प्रमाण अत्यल्प दाखवलेलं आहे, फक्त इकडे कोकण किनारपट्टीमध्ये हलकासा पाऊस दाखवलेला आहे. तर आता आपण बघूया की नेमकं पुढील परिस्थितीचं काय होत आहे. तर 12 सप्टेंबरचा जर विचार केला, 12 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर दरम्यान या आठवड्यामध्ये, दुसऱ्या आठवड्यामध्ये काय होतं, सप्टेंबर महिन्यामध्ये फक्त याचा प्रभाव जो आहे तो विदर्भावरच दाखवण्यात आलेला आहे. बाकी ठिकाणी वातावरण त्यांनी कोरडं दाखवलेलं आहे. पण IMDने जरी कोरडं दाखवलेलं असेल 12 ते 19 दरम्यान, पण मी सांगतोय की या 12 ते 19 दरम्यान पण पुणे जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस हा राहणारच आहे आणि बऱ्याच ठिकाणी ढगाळ परिस्थिती राहणार आहे. शेतकऱ्यांना फक्त 5 ते 6 तास सूर्यप्रकाश मिळेल, नंतर दुपारनंतर स्थानिक वातावरणामध्ये पाऊस हा शक्य राहील. तर आता आपण बघूया 19 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये वातावरण कसं राहील. तर IMD नुसार काय होतंय की 19 ते 26 सप्टेंबर रोजी या कालावधीमध्ये त्यांनी फक्त ढगाळ परिस्थिती दाखवलेली आहे, पाऊस हा कुठेही दाखवलेला नाही आहे. तसेच इकडे 26 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान पण फक्त हलकीशी ढगाळ परिस्थिती दाखवलेली आहे, मराठवाड्यामध्ये दाखवलेली आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये दाखवली आहे आणि मध्य महाराष्ट्रामध्ये दाखवलेली आहे. तर म्हणजे त्यांच्या अर्थानुसार असं आपण अंदाज लावू शकतो की 19 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर ते साधारण 3 ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये पाऊस हा नसणार आहे. 22 सप्टेंबरपासून राजस्थानमधून परतीचा पाऊस सुरू होतोय, त्यामुळे परतीच्या पावसामध्ये मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागामध्ये पाऊस राहणार आहे. दुसरी एक बाजू आपण बघूया की सध्या सोशल मीडियावर तसेच बरेच व्हॉट्सअप ग्रुपवर एक चर्चेला उधाण आलेलं आहे की हे जे यागी चक्रीवादळ जे बनलेलं आहे फिलिपिन्समध्ये, त्याचा प्रभाव आपल्या राज्याला होणार आहे. काही जण तर बोलले की मराठवाड्यात आणखीन जसा यावेळेस पाऊस झालेला आहे तसा पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे काही याला काही घाबरायचं कारण नाही आहे. मी आपला कालच तुम्हाला मी आपल्या ग्रुपवर मेसेज दिलेला आहे की याचं कुठलंही घाबरण्याचं कारण नाही आहे, याचा आपल्याकडे काही प्रभाव पडणार नाही आहे. हा जो आहे यागी चक्रीवादळाचा मार्ग जो आहे हा वर वर सरकतोय, उत्तर दिशेला सरकतोय. याचा जास्तीत जास्त प्रभाव हा चायना या देशाला पडणार आहे. तसेच हाँगकाँगच्या काही भागामध्ये पण याचा प्रभाव पडणार आहे.
कंटिन्यू.
तर काय होतंय की नेमकं काय झालंय की आता आपण जे मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं की इथे परत एकदा कमी दाब बनतोय, तर या कमी दाबाला याच्यामुळे थोडंसं चालना मिळतंय, पण याचा कुठलाही आपल्या राज्यामध्ये त्याचा प्रभाव बघायला मिळत नाहीये. हा जो आहे तो उत्तर भागाकडे जातोय, इकडे आपल्या उत्तर प्रदेशकडे जातोय, बंगालच्या उपसागराकडनं उत्तर प्रदेशकडे जातोय. तर या चक्रीवादळाला घाबरण्याचं कुठलंही कारण नाही आहे. नमस्कार, थोडी माफी असावी. आमच्या गावामध्ये आमचे जे ग्रामदैवत आहे परमहंस श्री यशवंत महाराज, तर यांचा साप्ताहिक हरिनामाचा जो कार्यक्रम सुरू असल्यामुळे थोडं बॅकग्राऊंडला थोडं आपल्यास म्युझिक ऐकू येतं आहे, तर त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. तर आता आपण बघूया की 6 ते 9 दरम्यान म्हणजे आता ज्या चालू घडामोडीमध्ये राज्यामध्ये नेमकं पाऊस कुठे कुठे राहणार आहे. तर काय होतंय की आपण जे बघत आहे ग्राफिक्सच्या ग्राफिक्सनुसार तर 5 तारखेला इथं बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र बनण्यास सुरुवात झालेली आहे. याचा जो प्रभाव आहे तो 6 तारखेपासून आपल्याला म्हणजे आजपासून आपल्याला बघायला मिळेल. तर आज काय होतंय की विदर्भामध्ये बऱ्याचशा ठिकाणी जोरदार कमी कालावधीसाठी जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच बऱ्याच ठिकाणी विजांचा गडगडाट सुद्धा बघायला मिळेल. तर याचा प्रभाव जर आपण बघितला मराठवाड्यामध्ये तर याचा प्रभाव हा नांदेडमध्ये, हिंगोली, जालना जिल्हा, परभणी, तसेच इकडे खाली धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, हलकासा बीड जिल्ह्याला पण याचा प्रभाव राहील. तर संभाजीनगरमध्ये थोडा पूर्व भाग याचा प्रभाव राहील आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये हलकसा इकडे जळगाव जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे त्या भागाला याचा प्रभाव जाणवेल. आणि नाशिकमध्ये पण थोडा मालेगाव झालं आणि पूर्व जो पश्चिम किनारपट्टी जो पश्चिमचा जो भाग आहे या भागामध्ये याचा हलकासा आपल्यास प्रभाव मिळेल. तर बाकी जर बघितलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये वातावरण हे सध्या कोरडं राहील. कोरडं म्हणजे थोडंसं ढगाळ पण राहील आणि हलकं अधूनमधून एक दोन ठिकाणी हलक्या सरी होत बघायला मिळेल. तर हा झाला आपला 6 ते 9 दरम्यानचा अंदाज. या 3 दिवसामध्ये राज्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भ खास या दोन भागामध्येच पाऊस अपेक्षित आहे. बाकी भागामध्ये पाऊस हा एकदम तुरळक ठिकाणी राहणार आहे. तर आता पुढील अंदाज जर बघितला तर परत एकदा इथे 13 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये हालचाल होते, पण त्याचा फारसा प्रभाव हा संपूर्ण राज्याला नाही राहणार आहे. त्याचा फक्त हलकासा प्रभाव हा पूर्व विदर्भाला राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी आधीपासून सांगतोय की घाबरण्याचं कुठलंही कारण नाही आहे. काही जण मुद्दाम काही लाईक्स आणि व्ह्यूसाठी काही पण मेसेज टाकतात, अंदाज टाकतात, तर तुम्ही सरळ त्याकडे दुर्लक्ष करावे. आता जे नुकसान झालेलं आहे मराठवाड्याला तसा पाऊस आता शक्य नाही आहे. कारण की काय झालं आहे की साधारण आता 22 तारखेपासून इथे राजस्थानच्या चुरूमधून अँटी क्लॉकवाईज वारे वाहण्यास सुरुवात होईल. तर साधारण 22 सप्टेंबरपासून मान्सून हा माघारी जाणार आहे आणि त्याचा पण आपणास आपल्या राज्याला बऱ्याच ठिकाणी जिथे अजूनही म्हणजे हवा तसा पाऊस झालेला नाही, मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी काल सांगलीमधून कॉल आले की सर अजूनही त्यांच्या विहिरींना पाणी आलेलं नाही आहे. सातारा भाग आहे, काही भाग अजूनही अपेक्षित आहे, या भागांना पण याचा जोरदार असा पाऊस राहील. आणि मी सुरुवातपासनं सांगतोय, मान्सून सुरुवात होण्या अगोदरपासनं सांगतोय की राज्यामध्ये यावर्षी पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा किंवा शेतीसाठी पाण्याच्या प्रश्नाचा प्रश्न राहणार नाही आहे. सगळे धरणं भरतील हे मी अजूनही सांगतोय. तर परत एकदा काय होतंय की 20 तारखेला पण अजून एकदा बंगालच्या उपसागरामध्ये इथं हलकंसं कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना दिसतंय, पण त्याचा मार्ग हा पूर्ण टोटली इकडे बंगालच्या मार्गे इकडे जबलपूर तसेच उत्तर भागामध्ये जाताना दिसतोय. तर हा जो अंदाज आहे तो खास नाशिक जिल्ह्यासाठी आहे, कारण की काय होतंय सध्या कांद्याचा सीझन असल्यामुळे बऱ्याच जणांचे प्रश्न येऊन गेले, सर आम्हाला बी टाकायचं आहे तर काही जोराचा पाऊस वगैरे राहणार आहे. तर काय सांगतोय की नाशिक जिल्ह्याकरांना एकच सांगतोय की सध्या आपणास मोठा असा पाऊस हा कुठेही राहणार नाही आहे. सध्याचा जर बघितलं हा आज आणि उद्यापर्यंत याचा प्रभाव राहील, तर तो इकडे नाशिकच्या पश्चिम भागामध्ये थोडासा प्रभाव जास्त राहतोय. कसमादे परिसर वगैरे बागलान वगैरे या भागामध्ये याचा प्रभाव फार कमी राहील. तसेच नाशिक मध्य भागामध्ये याचा प्रभाव फार कमी राहील. तर तुम्ही आपल्या शेतीचे कामे बिनधास्त करू शकता. आपणास जर रोप टाकायचे असेल कांद्याचे वगैरे ते काय काम करायचे असेल तर आपण बिनधास्त करू शकता. आपणास सध्या मोठा पाऊस नाही आहे, तर आपण आपल्या कामाचं योग्य ते नियोजन करू शकता. पुढील कमी दाबचा पण आपणास इतका प्रभाव राहणार नाही आहे. त्याचा प्रभाव फक्त जो आहे तो जळगाव जिल्ह्यापर्यंत, थोडंसं धुळे जिल्ह्यापर्यंत राहणार आहे. नाशिकवर त्याचा फारसा प्रभाव राहणार नाही आहे. तर राहिला प्रश्न जर आपल्या परतीच्या पावसाचा, तर तो पण एकदम लागून पडणार नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या कार्य जे कामे आहे, शेतीचे कामे आहे, कांद्याचे जे नियोजन आहे ते आपण योग्यरित्या करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.